चला, कोणाकोणाला सोयाबीनची भाजी आवडते? तर असे सोयाबीनची भाजी केलीत ना सगळे प्रचंड आवडीने खातील. बेसिक मसाल्यापासून आपण इथे भाजी बनवली आहे. आणि ह्याच्यातील सॉरी ह्याच्यातील ना जो व्हिडिओ पहिला मसाल्याचा होता तोच व्हिडिओ मी डिलीट केला, माझ्या लक्षामध्ये नाही आला. तर मी मसाला काय केला आहे, कसा केला आहे तो सांगते तुम्हाला. चला, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे सोयाबीन आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मस्त असे मऊसूद झाले पाहिजे, वाटल्यास एक उकळी काढू शकता तुम्ही. त्याचबरोबर आपण लसूण ठेचून घेतलेला आहे. मसाल्याला आता आपण काय वापरणार ते सांगते. कांदा, खोबरं, टोमॅटो, सुके खडे मसाले, जिरं असो, त्याच्यात आपण लवंग, दालचिनी, वे विलायची नसेल तर नाही वापरले तर चालेल. जे आपण सुका मसाल्यामध्ये काली मिरी वापरतो, तेजपत्ता, हे मसाले भाजून घ्यायचे सगळे मस्तपैकी. धने वापरले त्याच्यामध्ये, बडीशेप, हे मसाले भाजून घ्यायचे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टोमॅटोने कांदा, खोबरं हे तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आणि एकत्र कोथिंबीर घालून एक मिरची हिरवी घालायची आणि वाटण करून तयार घ्यायचे. आता इथे तेलावरती जिरं घातलं. जिऱ्यानंतर आपण लसूण फोडलेला घालून घ्यायचा. लसूण असा ठेचून घेतला ना मस्त फ्लेवर कोणत्याही भाजीला पहा तुम्ही, आपण पेस्ट आणि ठेचलेल्या लसणाची चव वेगळी लागते. आणि मग जो मसाला आपण घेतला तयार करून तो त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि थोडासा तेलावरती भाजायचा. जर कच्चा वापरलात ना तर कच्च्याला खूप वेळ लागतो, पण इथे आपण भाजलेला वापरले आहे कारण भाजलेल्याची टेस्ट वेगळी लागते आणि याच्यामध्ये खडे मसाले आपण सगळे वापरले आहेत, त्यामुळं मस्त अशी भाजी होते. जशी आपण बाहेरून सोयाबीनची भाजी वगैरे खातो ना तर त्याच्यापेक्षाही खूप मस्त अशी भाजी तयार होते. तर गरम मसाला वापरला आपण, त्याचबरोबर मीठ, लाल मिरची पावडर तिखटवाली आणि काश्मीरी दोन्ही पण वापरले, थोडे थोडं हळद वापरायची, मिक्स करून घ्यायची. तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे हवं तितकं तुम्ही तिखट वापरू शकता. तर इथे आपण मसाल्यामध्ये हिरवी मिरची वापरले, त्याच्यानुसार तुम्ही इथे मिरची पावडर वापरू शकता. मस्तपैकी तेलावरती तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले छान मस्त भाजून घ्यायचे तेलावरती. कुठे आपल्याला कच्चे मसाले सोडायचे नाहीत. कच्चे मसाले राहिले ना की तेवढे असे टेस्ट भाजीला येत नाही. तर हे लक्षात ठेवायचं, मसाला भाजताना कधी पण ना मसाल्याने तेल सोडलं पाहिजे. म्हणजे मसाला आणि तेल वेगवेगळा व्हायला लागला की समजायचा आपला मसाला मस्त तेलावरती भाजलेला आहे. तेलाची तरीवरती आलेली आहे पहा, असं यायला हवे तेव्हा ते समजायचं मसाला तयार आहे. तरी पण एक ते दोन मिनटं आपण झाकण ठेवून भाजून घेणार आहोत मसाला मस्त.
तरी येते. पहा किती सुंदर असा मसाला आपला तयार आहे. तर कुठेही आपल्या मसाल्याला करपलेला वगैरे नाही, पण तेलामध्ये एकदम मस्त असाच मसाला तयार होतो. कढीपत्ता नंतर वापरायचा आहे, कारण तुम्हाला जर आधी वापरायचा असेल तर तो अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मसाल्यात नंतर वापरला तरी ती टेस्ट उतरते. कोथिंबीर मी वापरते भाजीत, फोडणीमध्ये जिथे वापरायची असेल तेव्हा, तर मस्त तिचाही फ्लेवर उतरतो. सोयाबीन छान असा पिळून घ्यायचा पाणी काढून आणि मग आपल्याला त्या मसाल्यामध्ये वापरायचा आहे. जर तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये मीठ कमी आहे तर मिठाचा वापर आपण नंतर करायचा. पहिले हे मिक्स करून घ्यायचे. अजून एक महत्त्वाचं, शेवटला आपण जे काही वापरलं आहे ना त्यांनी ती टेस्ट अजून वाढते. म्हणजे आपण इथे जो वाटलेला मसाला वापरला आहे ना त्याच्यापेक्षा ती ती वस्तू आहे ना शेवट जी वापरणार आहोत ती वस्तू वापरल्यानंतर अप्रतिम अशी चव आपल्या सोयाबीनच्या भाजीला येते. तुम्ही रेग्युलरची भाजी करता आणि त्याच्यापेक्षाही टेस्टी भाजी होते. या पद्धतीने तुम्ही करून पहा. फक्त मसाला भाजताना जो मी सांगितला मस्त असा लालसर मसाला तयार झाला पाहिजे, खोबरं आणि कांदा, तेव्हाच आपला मसाला मस्त होतो. आता हे मिक्स केल्यानंतर एक वाफ काढायला ठेवून द्यायचं आणि इथे घेतलेले आपण मस्त असे मोठे चमचे भरून दोन दही. दही घेताना आंबट नसावं कधीही, गोड दही एकदम गोड पण नसावं एकदम आंबट पण नसावं, मीडियम असेल ना तरी चालतं. तर मस्त दही ना फेटून घ्यायचं चमच्याने, कुठेही गाठी राहता कामा नये. जर त्याच्यामध्ये गुठळी राहिली ना तर ती नंतर खाताना कुठेतरी दाताखाली येऊन जाते. ते आंबटपणा दही घातलेल्याचा फ्लेवर ना जाणवतो. त्याच्यासाठी फेटून घेतलेला दही असेल ना तर कुठेच तुमच्या भाजीला ना दही घातले का म्हणून कोणी ओळखणार नाही. या आपली सिक्रेट जे वस्तू घालायची होती आपल्याला ते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे. इतकी मस्त टेस्ट येते ना दह्याची सोयाबीनला. तुम्ही एकदा या पद्धतीने ही सोयाबीनची भाजी करून पहा, मस्त होते तयार. आता दही घातलं ना मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. दही घातल्यानंतर ना तेल आणि जे आपण पाण्याचीही लगेच गरज पडत नाही, कारण दही घातल्यावरती थोडा मॉइश्चर असतं ना, पाणी ते सोडायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला पहिला प छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून दही कुठं फुटलं नाही पाहिजे, भाजीमध्ये कळलं नाही पाहिजे आपण दही वापरलं आहे. त्याच्यासाठी ना एक संघ आपली भाजी मिक्स करून घ्यायची. तर कुठेही तुम्हाला दहीचा वापर याच्यामध्ये दिसत नाही, व्हाईट कलर कुठेही दिसला नाही पाहिजे, अशीही मिक्स करून घ्यायची. एक साईड आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलं आहे. थंड पाणी घातलं ना तर त्याचा जो फ्लेवर आहे ना तो बसतो. त्याच्यासाठी मस्त गरम पाणी, उकळतं नसेल तरी गरम तरी पाणी हवं, जेणेकरून भाजीची टेस्ट आहे ना आपली गेली नाही पाहिजे. याच्यासाठी गरम पाणी घालायचं असतं. एक वाफ काढून घ्यायची मस्त झाकण ठेवून, आणि तेवढ्या वेळात आपलं इकडं पाणी गरम पण झालेलं आहे.
तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये भाजीमध्ये रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरू शकता, किंवा तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये भाजी तयार करायची तर त्याप्रमाणे तुम्ही भाजीनंतर पाणी ॲडजस्ट करू शकता. कारण सोयाबीन पहिलाच आपला भिजलेला असतो मस्तपैकी, त्यामुळे त्याला एवढा असं पाण्याची काही गरज पडत नाही. तर हे आपण एक संघ मिक्स केलं तरी तुम्हाला कुठेही जाणवतं आहे का दही घातलं आहे म्हणून. आपण घातलं हे आपण पाहिलं आहे म्हणून आपल्याला माहिती दही वापरलं आहे. पण एक उकळी काढायची मस्त. इथे आपल्याला छान असे असाच भात खावा त्याच्यावर असं तरी सुटलेले पहा तुम्ही. आणि मग हे मस्तपैकी रस्सा भाजी आपली तयार आहे. तुम्हाला जर भात, चपाती, भाकरी याच्याबरोबर करायची आहे ना तर तुम्ही याच्यापेक्षा पाणी ठेवू शकता. आता याच्यामध्ये आपण वापरले आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी ना भाजीमध्ये तुम्ही पनीरचे असो, सोयाबीन, छोले ह्या अशा भाज्यांमध्ये जेव्हा कसुरी मेथी वापरताना कोथिंबीरीच्या दुपटीने ते कसुरी मेथीची चव भाजीला उतरते. तुम्ही वापरत असाल ना त्यांना माहिती आहे कसुरी मेथी घातल्यानंतर भाजीला चव खूप छान येते. तर ही कसुरी मेथी मी माझी घरीच तयार करते, त्यामुळे एवढा छान असा कलर असतो आणि फ्लेवर पण खूप मस्त असतो कसुरी मेथीचा. जर तुम्हाला कसुरी मेथीची रेसिपी पाहायची असेल घरी कशी बनवते तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि भाजी कशी झाली ती पण सांगा. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही सोयाबीनची भाजी करून पहा. रस्सा भाजी मस्त अशी तुम्ही बाहेर ही भाजी ना कधीच खायला जाणार नाहीत. मसाला आपण वापरला आहे, दही यांचं प्रमाण आणि त्याचबरोबर जे मसाले आपण भाजतो त्याची जी हे असते ना त्याप्रमाणे इथे टेस्ट त्याच्यावरती उतरत असते. आणि शेवट आपण वापरले कसुरी मेथी. कसुरी मेथीचा फ्लेवर अप्रतिम असा भाजीला येतो. तर नक्की तुम्हाला आवडली का नाही ते नक्की सांगा आणि एकदा तुम्ही या पद्धतीने भाजी करून पहा. चल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.